नेक्स्ट साडी आहे माझी, हे बघा, राणी कलरची साडी आहे, पिंक पिंक कलर.
राणी पिंक कलर.
याचा पॅच बघा किती भारी आहे.
यावर ते असं पॅचवर्क केलेलं आहे बॉर्डरला, खूप सुंदर दिसत आहे, बघू शकतात. ओपन करून दाखव पूर्ण. पूर्ण हा पदर आहे ना.
हम्म. हो, हा पदर आहे आणि ही अशी खाली बॉर्डरला अशी ही साडी. या साडीलाही दहा वर्ष झालेले आहे.
आणि मुख्य म्हणजे कुठल्याही साडीमध्ये ना एकही डायमंड असा पडलेला नाही आहे किंवा मग कुठेही म्हणजे ती त्याची एम्ब्रॉयडरी वगैरे निघालेली नाही आहे. इतक्या छान ह्या साड्या वर्क केलेल्या आणि इथून जळगावला म्हणजे खूप छान माल मिळतो साड्यांचा, असं म्हणू शकतो आपण की खूप छान क्वालिटी मिळते साड्यांची. तर हे पूर्ण पॅचवर्क आहे खाली आणि वर प्लेन आहे. आणि हा आहे माझा फेवरेट कलर. हा ॲक्च्युली ना मोबाईलमध्ये थोडासा लाईट कलर दिसत आहे, पण हा छान डार्क पोपटी कलर आहे.
आणि हा ही साडी पण तुमच्या म्हणजे अनिता इंगळे यांच्या कल्याणवरूनच घेतलेली आहे, पण चॉईस माझी आहे.
हां, ही कल्याणवरून घेतलेली आहे. चॉईस कविताची आहे. तिला दिवाळीला आली होती एक वेळेस, तेव्हा मी तिला बोलवलेली होती, तर त्यावेळेस ही साडी तिला गिफ्ट केली होती. तर यावर ना खास हे आहे की हा जो पोपटी कलर आहे त्यावर हा जो ब्लॅक कलरचा जे एम्ब्रॉयडरी केलेली आहे ना, हे तिची खासियत आहे आणि त्यामुळे साडी खूप छान उठून दिसते. तर तुम्हाला जवळून दाखवते, ही अशी बॉर्डर आहे आणि त्याला पण अशा बुट्ट्या आहेत. खूप सुंदर साडी आहे. कल्याणमध्ये शिवाजी चौक आहे, शॉपचं नाव आठवण नाही पण शिवाजी चौकमधून घेतलेली आहे. ही साडी खूप स्वस्त मिळाली होती त्यावेळेस. प्राईज आठवते किती?
हो, साडेसहाशे.
फक्त साडेसहाशे सहाशेची ही साडी आहे. आणि यामध्ये तुम्ही हा मधला भाग बघू शकता, त्यावर सुद्धा अशा बुट्ट्या आहेत एम्ब्रॉयडरी केलेल्या ब्लॅक आणि पोपटी रंगामध्ये. आणि कलर खूप छान उठून दिसतो तिच्यावर सुद्धा. ब्लॅक कलरमुळे ना खूप सुंदर हे साडीचं म्हणजे उठून दिसलेलं पॅटर्न आहे. आणि कापड हा मार्बल कापड आहे, खूप सुंदर कापड आहे, खूप छान दिसतो आणि सॉफ्ट आहे. वर्क हेवी असेल म्हणजे दिसताना हेवी वर्क दिसतोय, एम्ब्रॉयडरी हेवी आहे, पण पैसे एकदम कमी. कधी कधी आपल्या कल्याणमध्ये छान साड्या मिळतातच, म्हणजे छान मिळतात, कधी कधी स्वस्त आणि अशा छान साड्यासुद्धा मिळतात.
आता दाखवत आहे मी तुम्हाला ही खास साडी, लेहंगा विथ साडी.
ही ही सुद्धा आम्ही इथलेच जळगावच्या मनोहरमधनंच घेतलेली, मनोहर शॉप शोरूम आहे मोठं, तिथूनच घेतलेली आहे. हे बघा,
असं करून दाखव म्हणजे कळेल. हां, लेहंगा विथ साडी म्हणजे जी लेहंगा असतो ते साडीसारखा आपण त्याला नेसू शकतो तसं आहे, म्हणजे तशी ही साडी आहे.
हे बघा, आधी तुम्ही हा लेहंगा बघून घ्या.
हां, हा लेहंगा समोरचा
हा समोरचा भाग येईल हा, जिथे आपण साड्यांच्या मिऱ्या घेतो तिथे हा पोर्शन येईल. वर्क बघा त्याचं, कोको कोला कलरमध्ये केलेलं गोल्डन वर्क आहे आणि खूप बारीक काम आहे. प्रत्येक डिझाईन लायनिंगचे डिझाईन चेंज झालेले आहे, सारखी डिझाईन नाही.
वे वेगवेगळे इथं वेगळी डिझाईन आहे पहिल्या बॉर्डरला, दुसऱ्या बॉर्डरला बघा वेगळी डिझाईन आहे, तिसरीला वेगळी आहे, चौथीला वेगळी आहे आणि इथं देखील वेगळी आहे. नंतर इथून हे असं वर्क सुरू होते. कमरेचा भाग जवळ दाखव तर बघू शकतो, खूप सुंदर आणि कलर खूप सुंदर आहे, कोको कलर आहे आणि त्यानंतर त्याला ऑरेंज कलर आहे अटॅच.
असं पदर, हे बघा हा पदर आहे.
हा पदर आहे,
हा पदर मोठा आहे, याला आपण म्हणजे आडवाही घेऊ शकतो आणि सरळ आपला साधा पदरही घेऊ शकतो.
म्हणजे महाराष्ट्रीयन पल्लू घेऊ शकतो किंवा गुजराती पल्लूसुद्धा घेऊ शकतो.
याची बॉर्डर बघा,
खूप सुंदर, म्हणजे असं भडक नाही वाटत आहे. कोको कोलाला त्याचं जे कॉम्बिनेशन केलेलं आहे ते खूप सुंदर आहे. वरची बॉर्डर देखील बघ, ह्या पदराची वरची बॉर्डर दाखव का, पदराची वरची बॉर्डर. हां, तर ही बघा, ही पण खूप सुंदर आहे आणि यामध्ये छोटे छोटे पॅच लावलेले आहे, वर्क केलेलं आहे ॲक्च्युली, ते पॅच नाही आहे, वर्क केलेलं आहे. आणि पूर्ण हा असा पल्लू आहे. आणि आता लास्टचा जो खोचायचा भाग आहे, आता हा पूर्ण पल्लू आणि हा मिडल भाग म्हणजे घागऱ्याचा भाग आणि इकडे हा खोचण्याचा भाग. हिला अगदी व्यवस्थित नेसावी लागते त्या पद्धतीने. मिऱ्या यातच म्हणजे त्या अटॅच मिऱ्या येत नाही ना या साडीला, मिऱ्या येत नाही.
नाही याच्यामध्ये ही नाडी असते इथे, ही नाडी आपल्या कमरेला इथे बांधायची आणि नंतर आपल्याला हवा तसा पदर घ्यायचा.
हां, घ्यायचं. खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे. यावर सुद्धा मी फोटो तिचा अटॅच करून देईल.
साडीचा आधी मी तुम्हाला फोटो दाखवते. हे बघा, अशी ही साडी. ही साडीचं नाव आहे RadhaRani saree. ही माझी खूप फेवरेट साडी आहे, तुम्हालाही आवडेल. ह्या साडीचा कलर म्हणजे पिंक आणि म्हणजे बेबी पिंक आणि ऑरेंज असं मिक्स आहे थोडा, म्हणजे पॅटर्नच वेगळे आहे.
हां, ऑरेंज.
आता आधी पल्लू बघू. यावर गोल्डन जरीचं वर्क आहे, मोती वर्क आहे, प्लस सिक्वेन्स वर्कसुद्धा आहे आणि एम्ब्रॉयडरी केलेली.
बॉर्डर
तर याची बॉर्डर तुम्हाला मी जवळून दाखवते. तर जी उभी बॉर्डर आहे ना पदराची, ती वेगळी आहे, ती थोडीशी त्यावरचं जे वर्क आहे बघा असं आहे. यावरती ग्लास लावलेले आहेत आणि हे ना पेपर फॉल्स नाही आहे, ओरिजिनल ग्लास आहेत. आणि अशा पद्धतीने त्यामध्ये मोतीसुद्धा आहे, ग्लाससुद्धा आहे. आणि ह्या साईडला व्हाईटमध्ये पिंक, ऑरेंज, रेड अशा प्रकारचं वर्क केलेलं आहे. हे पदर जो आपला आडवा असतो त्याची डिझाईन आहे, सॉरी उभा असतो ते त्याची डिझाईन आहे आणि ही आडव्याची, म्हणजे जे समोर आपण पदराची जी बॉर्डर येईल ती ही येईल. तर हे बघू शकतात, यामध्ये सुंदर असा मोती वर्क केलेला आहे, मोर काढलेले आहेत आणि त्याला जो पिसारा आहे तो गोल्डन कलरचा आहे, त्यामध्ये कुंदन लावलेले आहेत, बघू शकतात. आणि यावर सुद्धा मल्टी कलरमध्ये डिझाईन केलेली आहे. तर ही खूप सुंदर बॉर्डर आहे. मध्ये ही प्लेन आहे, पण कुठेही ती असं वाटत नाही प्लेन आहे, कारण की वर सुद्धा वेगळीच म्हणजे अशी बॉर्डर आहे भरलेली.
आणि हिला घालायच्या वेळेस असं हे पॅटर्न येतं, म्हणजे जसं आपल्या साईडला मिरा घेण्याच्या नंतर जसं कट येतो, तर हाच कट मेन ह्या साडीचा पूर्ण लुक ह्या कटवरच आहे.
हां, तर हे असं मध्ये असा हां हा कट येतो, हा कट आहे साडीला.
तर हे असं करणार नाही, म्हणजे घातल्यावर बरोबर हे करतं, हे कट हेच खूप छान वाटतं.
हम्म. याचा पूर्ण उभा फोटो असेल तर आपण दाखवून देऊ. तर मध्ये पुन्हा हा नेट आहे.
आणि अशी पूर्ण नेटचं मिरा येतील ह्या पूर्ण मेर.
मिऱ्यांमध्ये बघा तुम्ही, ह्या जी पॅच आहे याची डिझाईन वेगळी आहे, खूप सुंदर म्हणजे दिलेलं आहे. पूर्णमध्ये नेट आहे. खास कवितांना दाखवल्यानंतर त्या कटवर ते पूर्ण साडीचं जे सगळं अवेलेबल आहे डिझाईन. खूप मस्त साडी आहे, नेसल्यावर ना खूप छान दिसते.
मी याचा फोटोही शेअर करेल.
याचा एक फोटो आपण छान पूर्ण शेअर करूया. खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे आणि मस्त साडी आहे, नेसल्यावरती कळेल आणि खूप सुंदर दिसते ती साडी. यावरचं ब्लाऊज बघा, ब्लाऊजला पण अशी बॉर्डर लावलेली आहे. ही लावली आहे किंवा आली होती यामध्ये, ही तिने लावून घेतली आहे बॉर्डर.
नाही, ही मी लावून घेतलेली.
खूप छान बॉर्डर लावली, म्हणजे मॅच ती झाली आहे. आणि बाहेरची बॉर्डर तर मला वाटतं साडीमध्ये झाली असेल.
आणि हे मोती,
आणि हे मोत्यांची त्यांनी जी लेस लावली आहे गळ्याला, खूप छान असं ब्लाऊज शिवलेलं आहे. बघा, साडी जर हेवी पॅटर्नची असेल ना, ब्लाऊजही त्या हिशोबाने शिवायचं, म्हणजे अजून छान उठून दिसेल. वर्कचं ब्लाऊज आणि वर्कची साडी पॅटर्न म्हणजे त्या पद्धतीने शिवलं तर साडीचा आणखीन लुक छान दिसतो, हेवी दिसतो.
साडी कुलस्वामिनी होलसेल साडी डेपोमधनं घेतलेली आहे. कुठून? कल्याण.
कल्याण भिवंडी रोडला हा कुलस्वामिनीचा शोरूम आहे, गोवा नाका, तिथून ही साडी घेतली आहे.
तर ही
जे कल्याणमध्ये राहणार आहे, जे माझे व्ह्युअर्स आहेत ते बघू शकतात, त्यांना माहिती असेल की नाही माहिती नाही. मी एक व्हिडिओ टाकला होता त्याचा फुल, त्या शॉपमधून शॉपिंग करताना, तिथून मी ही साडी घेतलेली आहे.
ही साडी आहे अनिता ताईच्या चॉईसची आणि गिफ्ट केलेली आहे मोठ्या बहिणीने. म्हणजे असं एका बहिणीची चॉईस आणि एका बहिणीकडनं गिफ्ट. तर अशी सुंदर साडी आहे आणि संध्याकाळच्या फंक्शनला वगैरे खूप छान दिसते ही साडी.
कलरची ही साडी आहे. तर तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये ती खूप जास्त फिकट दिसत असेल कदाचित, पण खूप छान दिसते. आणि याची बॉर्डरसुद्धा तुम्ही बघाल, ही बॉर्डर आहे आणि हे पदराची बॉर्डर आहे. तर हा असा म्हणजे मोठी बॉर्डर आहे पदराला, नेटमध्ये ते काम आहे पूर्ण. बाकी असा जो मटेरियल तो जॉर्जेट आहे, जॉर्जेटची ही साडी आहे. आणि हा जो मध्ये जो वर्क केलेला आहे पॅचवर्क मधले वर्क आहे ते खूप सुंदर दिसते. आणि ही बॉर्डर बघा जवळून दाखवते. आणि पल्लूची जी बॉर्डर आहे ती अशी मस्त साडी आहे, खूप उठून दिसते तिला. यावर फोटो काढलेला आहे की नाही,
नाही, ही साडी जास्त मी नेसलेली नाही आहे,
वेअर केलेली नाही आहे, म्हणजे नवीनच आहे ती, मागच्याच वर्षी ना, तर अजून तरी नेसली नाही आहे.
नवीनच आहे ही.
तर एवढ्या साड्या जर एखाद्या बाईकडे असेल तर ती एक दोन साड्या तर तिच्या विदाऊट नेसलेल्या सुद्धा ती ठेवून देईल, म्हणजे असं आहे.
नेक्स्ट साडी आहे माझी ही ग्रीन कलरमध्ये, ग्रीन आणि मरून कलरची बॉर्डर आहे आणि कुयरीचे पॅच आहे याला, हे बघा. आणि ही पूर्ण नेटची साडी आहे, फुल नेट आहे. याच्या खाली सॅटनचा पेटीकोट लागतो, परकर लागतो.
पण ॲक्च्युली सगळ्याच म्हणजे नेटच्या साड्यांखाली सॅटिनचा पेटीकोट घातला तर छान दिसतं, म्हणजे साध्या पेटीकोटपेक्षा. त्याची तुम्हाला डिझाईन जवळून दाखवते बघा, दाखव इकडे पुढे, ती बॉर्डर इकडे पुढे. तर यामध्ये पर्पल आहे, रेड, ब्ल्यू,
शाईन बघा ह्या साडीची. या साडीलाही दहा वर्ष झालेले, पण अजूनही याची शाईन गेलेली नाहीये.
कलर कॉम्बिनेशनसुद्धा खूप छान आहे, उठून दिसते खूप छान. बॉर्डर बघा किती छान आहे. स्वतःला बघते का आम्हाला दाखवते. <laughs> मस्त साडी आहे, सुंदर एकदम. म्हटलं ना एकापेक्षा एक साडी आहे तिच्याकडे आणि ती हमखास या साड्यांचा छान वापर करते, ती नेसतेच म्हणजे प्रत्येक याला. आणि जळगावला म्हणजे साड्या म्हणजे मोस्टली बायका साड्याच नेसतात, मी पाहिलेलं आहे तोपर्यंत. छान दिसते, एकदम मस्त साडी आहे.
ही साडी मला गिफ्ट केलेली होती माझ्या बर्थडेला माझ्या मिस्टरांनी. सरप्राईज गिफ्ट होतं हे.
वा, इतके सुंदर. आमच्या इंगळे साहेबांना म्हणजे सरप्राईज गिफ्ट म्हणजे काय नाही समजत, <laughs> म्हणजे त्यांना नाही कळत करत आहे, कन्फ्यूज होतात.
हे बघा, याला राणी कलर पण नाही म्हणू शकत, थोडासा वेगळाच कलर येईल हा, म्हणजे पदर आहे हा.
वाव,
आणि ही पूर्ण मिऱ्यांमध्ये
ज्या आपण दोन कलरच्या साड्या आहेत ना तिच्या, त्यांचं कॉम्बिनेशन एक नंबर आहे. आता ग्रे आणि हा जो डार्क राणी कलर आहे त्याचं जे कॉम्बिनेशन आहे खूप भारी आहे. बॉर्डर तुम्हाला दाखवते, तर बॉर्डर देखील खूप छान वर्क केलेलं आहे यावर आणि मधले पॅचसुद्धा खूप सुंदर आहे. आणि हा जो कापड आहे हा लायक्राचा कापड आहे, हा पदराचा लायक्राचा आहे आणि तो जो आहे तो जॉर्जेट आहे, जॉर्जेटचं कापड आहे, है ना, जॉर्जेट आहे ना. बॉर्डर आणि मधला जो पोर्शन आहे तो सुद्धा खूप सुंदर दिसत आहे. मस्त साडी आहे, खूप सुंदर. यावर सुद्धा फोटो खूप छान आले आहेत तिचे. फोटो तर आम्ही प्रत्येक साडीचा शेअर करणार आहोतच. इकडे एकदा बघून घ्या. आणि आमचा हा साड्यांचा ढेर, हा हे काम वाढलेलं आहे.
<laughs> हे काम वाढलेलं आहे. <laughs>
आता ह्या व्हिडिओ सम म्हणजे आटोपल्यानंतर आम्हाला यांच्या घड्या करायच्या आहेत.
पण तुम्ही नक्की सांगा तुम्हाला माझ्या साड्या कशा वाटल्यात त्या, आणि यापैकी कोणती साडी आवडली ती तेही सांगा,
हम्म. हम्म. एक तरी साडीचं कमेंटमध्ये नक्की सांगायला पाहिजे की कुठली जास्त आवडली, किंवा एकपेक्षा दोन किंवा तीन सुद्धा सांगू शकतात.
सांगा बरं का.
<laughs>
ही आहे आता पुष्पा साडी. म्हणजे ह्या साडीला जेव्हा मी घ्यायला गेलेली होती त्या म्हणजे दुकानदाराने सांगितलं होतं की याला पुष्पा साडी म्हणतात, पुष्पा झुकेगा नाही साला.
पुष्पा झुकेगा नाही साला.
<laughs> त्या म्हणजे त्या फिल्म नंतर ही साडी वाटतं निघली असेल तर तिला पुष्पा नाव दिलं असेल असं.
हम्म. त्या त्या मूवी ती मूवी तर मी पण नाही बघितली. होऊ शकतं की त्या त्यामध्ये रश्मिकाने ही साडी नेसली असेल कदाचित, म्हणून ती निघाली असेल. खूप अगदी सिम्पल आहे, पण यावरचं जे वर्क आहे ना पूर्ण साडीवर असंच आहे आणि छोट्या छोट्या बुट्ट्या आहेत तर पूर्ण साडीवर.
पूर्ण साडी अशीच आहे.
आणि बॉर्डर एखाद्या काठापदराच्या साडीची ही बॉर्डर आहे, म्हणजे त्या पद्धतीची बॉर्डर केली आहे, म्हणून ही साडी अगदी वेगळी युनिक दिसते, खूप सुंदर दिसते. आणि त्याला पूर्ण पदराला टसलसुद्धा लावलेले आहेत, बघू शकतात. ते पूर्ण भरलेली साडी आहे. बॅक साईडला दाखव कविता.
तर बघा पूर्ण अगदी पूर्ण साडीवरती असं वर्क आहे आणि हा कलर हा कवितावरती तर अजून छान दिसतो. तर म्हणाल प्रत्येक कलर तिच्या साड्यांमध्ये आहेच आहे. कुठला कलर सुटला नाही वाटतं कविता तुझा ना?
आणि तुम्हाला माझ्यावरती कोणता कलर आणि कोणती साडी जास्त छान दिसेल हेही सांगा कमेंटमध्ये.
आता कविता साडी तुम्हाला कमेंट करावेच लागतील.
करावेच लागतं.
खूप छान, अगदी मस्त साडी आहे. लाईट वेट आहे ही सुद्धा, पटकन नेसायला होते.
हो, हिला इझिली तुम्ही म्हणजे वेअर करून दिवसभर कामही करू शकतात, फंक्शनमध्ये दिवसभर राहू शकतात. काही खूप लाईट लाईट वेट आहे ही जळगाव.
मी कुठून घेतली? जळगाववरून. या आधीची पण जळगावचीच आहे.
हो, मोस्टली माझ्या साड्या सर्व जळगावच्याच आहे आणि मिस्टरांच्याच चॉईसच्या आहे.
दोन्ही तिन्ही ज्या साड्या आधीच्या जळगावच्याच आहे. बघा मिस्टरांचं नाव घे, अगदी मिस्टर म्हटलं की तिचे गाल तर असे अगदी जास्त फुलतात, <laughs> लाल होतात. आता काय दाखवणार आहेस कविता मला?
आहे एक साडी.
तशा साड्या तर खूप आहेत, पण आता इनफ, कारण की आपण ज्या अगदी हेवी आहेत वर्क केलेल्या किंवा मग डिझायनर त्या आपण दाखवून दिल्या आहेत, तशा बऱ्याच आहेत, पण आता खूप मोठा होईल व्हिडिओ.
हो,
एक खास साडी आता आम्हाला दाखव, ती म्हणजे नऊवार साडी.
नऊवार.
चल तुझी नऊवार साडी दाखव आम्हाला. तर ही बघा कविताची नऊवार आहे, शिवून घेतलेली आहे, जसं हल्ली आपण शिवून घेतो. किती वर्ष झाले असतील हिला?
तिचा पदर हिला पण पाच वर्ष झाले.
पाच वर्ष झाले, पण बघा शाईन त्या साडीची. नऊवार घेऊन आणि मग ते शिवायला दिली होती. कलर बघू शकतात, जांभळा कलर येईल ना हा पण, जांभळा कलर आहे आणि त्याला ग्रीन पदर आहे आणि बॉर्डरसुद्धा ग्रीन गोल्डन अशी आहे.
हो,
तर मस्तानी मस्तानी पॅटर्न आहे ना हा?
आणि हे हो मस्त आणि पॅटर्न आहे
हां, तर हा मस्तानी पॅटर्न आहे, बघू शकता. ही नऊवार आहे रेडीमेड आणि कविताची हाईट बऱ्यापैकी चांगली आहे, त्यामुळे तिला नऊवार खूप छान सूट करते.
हे पूर्ण असे आहे.
त्यावर खूपच सुंदर तिचे फोटो आहेत, फोटो शेअर करूच आम्ही. आणि हे बघा, हे नेसण्या हा भाग तो नऊवारीचा नेसण्याचा म्हणजे काष्टा आणि हा पदर आहे. तर पदर हा ग्रीन आहे, खूप छान सूट करतो आहे. जांभळाला हा हिरव्याचा जो कॉम्बिनेशन आहे सुंदर, अगदी म्हणजे मस्त कॉम्बिनेशन आहे. आणि अशी ही नऊवार आहे, मस्तानी पॅटर्नची नऊवार आहे. तिच्या तुझ्या पुतणीच्या लग्नात तू हे घेतलेली ना?
हो, आमची थीम होती तेव्हा, तर सर्वांनी आम्ही नऊवार नेसलेलं होतं.
आता हल्ली लग्नामध्ये हेच थीम निघायला लागली आहे, नऊवार नेसायची हळदीच्या दिवशी, लग्नाला मग डिझायनर किंवा मग पैठणी, असं. खूप मस्त साडी आहे. आणि कविताला पण काठापदराच्या साड्यांना अजिबात आवडत नाही. सांग तुला का नाही आवडत?
मला काय माहिती, मला नाही आवडत. असं वाटतं की पुढे जाऊन काठापदराच्या म्हणजे थोडंसं एजेड झालं म्हणजे तशाच साड्या घालू, डिझायनर साड्या तेव्हा नाही चांगलं वाटणार असं.
हां हां बरोबर. हम्म,
म्हणून मग मी आता डिझायनर साड्यांची हौस करून घेते, मग नंतर थोडीशी एजेड झाली तर म्हणजे मग काठापदराच्या साड्या तेव्हा नेसताच येतील.
नेसता येते, बरोबर आहे तिचं म्हणणं. कारण की वय झाल्यानंतर इतक्या चमक धमक किंवा मग छान अशा डिझाईनच्या साड्या आपण नेसू शकत नाही. तर संपला का तुझ्या साड्या?
संपलं तर नाही, पण <laughs> नेक्स्ट टाइम जेव्हा तू येशील तेव्हा परत दाखव.
<laughs> हां, तेव्हा आपण बाकीच्या साड्या दाखवूया.
तर कशा वाटल्या आता माझ्या साड्या? जर आवडल्या असतील तर नक्की कमेंटमध्ये तुम्ही सांगा आणि शेअर पण करा. आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्की बघा व्हिडिओ.
तर कविताच्या साड्या आवडल्या असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा, तुमचा म्हणजे आम्हाला मोटिवेशन मिळेल पुढचे व्हिडिओ बनवायला. आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला कुठल्या साड्या आवडल्या असेल तर तुम्ही पॅटर्नसाठी स्क्रीनशॉट काढू शकता किंवा मग तुम्ही विचारू शकता, तुम्हाला कमेंटमध्ये काही विचारायचं असेल तर. आणि चटोरी कॉर्नरला सुद्धा सबस्क्राईब करा, कारण कविताचा चॅनल आहे चटोरी कॉर्नर, तर त्याला सुद्धा सबस्क्राईब केला करा.
सबस्क्राईब करा. जसं तुम्ही अनिता ताईला प्रोत्साहित केलं आहे, प्रोत्साहन केलेलं आहे, तसं माझ्या चटोरी कॉर्नरलाही करा. मी छान छान डिशेस घेऊन येते. तुम्हाला त्या डिश आवडत असतील तर कमेंट करा आणि जर तुमचे काही सजेशन द्यायचे असेल तुम्हाला तेही द्या. धन्यवाद.
येस.